तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील पिंपरखेड या गावामध्ये. तर या ठिकाणची सध्या राजकीय परिस्थिती काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी कोणाच्या बाजूने जास्त कौल होता इलेक्शनच्या टायमाला, आता एक्झिट पोल काय सांगतो या गावातील हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शेतकऱ्याची देखील काय हाल हवा आहे या ठिकाणी. अ, रोहित पवार यांचा टँकर चालू आहेत असं आम्हाला समजलं होतं. तर पाणी कोणाकोणाला भेटते, किती दिवसाला भेटते आणि पाण्याची कशी सोय या गावातली अ, हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. किती दिवसाला टँकर येतोय हे देखील आपण जाणून घेऊयात. तर पाठीमागे लोक आहेत, त्यांना आपण विचारूयात. नमस्कार.
बोला.
तर अ, या ठिकाणी अ, लोकसभेच्या निवडणुका पार पडून दहा पंधरा दिवस झालेले आहेत. चार तारखेची आतुरता लागलेली आहे. दोन तीन दिवसातच निकाल येणार आहे. तर या गावातील एक्झिट पोल काय सांगतोय?
काय सुजय विखे.
सुजय विखे. बरं बरं बरं. अ, तुमचं काय म्हणणं आहे?
मी नाही, शासकीय माणूस आहे मला.
शासकीय आहेत. Okay okay. काय कौल कोणाला आहे या गावात जास्त?
आता काय सांगता येणार आहे, इकडेच या.
तुम्ही कुठले आहेत?
आम्ही इथले नाही.
काय सांगावं त्याचं?
कोण येईल निवडून आता अंदाज?
काय दुईचं काय सांगताच येत नाही.
होय, दोन्हीचं सांगता येत नाही.
नाही नाही सांगता येत नाही.
या अ, गावात अ, आमदार रोहित पवार यांचं टँकर चालू इथं आहे का?
टँकर चालू आहे ते. आहे ते.
अ, किती दिवसाला टँकर येतोय?
रोज टँकर येते.
रोज येतोय?
दोन टँकर येते.
दोन. बरं बरं बरं. म्हणजे पाण्याचा फायदा होतोय का लोकांना?
फायदा होतो.
आणि स्वच्छ पाणी असतं का?
हा, स्वच्छ पाणी असतं.
किती दिवस झालं?
नाही तर पर तरी बरं चांगलंच पाणी म्हणते.
काय म्हणले?
पाणी तर नाही तर समजा, पण चांगलं पाणी येते पियासाठी.
हां हां. राम राम.
राम राम.
आता काय वाटतंय, कोण निवडून येईल?
ठीक आहे पाटील.
विखे पाटील. तुम्हाला काय वाटतंय बाबा?
नाही, मला काहीच नाही वाटत.
का बरं, का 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 वाटत नाही?
काय नको नको सांगायचंच नको.
नाही वाटत. सांगायला.
नाही, मी नाही सांग.
बरं बरं बरं. निकालाची तारीख जवळ आलेली आहे. एक्झिट पोल काय सांगतोय?
म्हणजे कसलं काय?
राम राम.
राम राम.
आता लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. अं, कोणाला कौल आहे या भागात जास्त?
सांगा तुम्ही चेअरमन.
तुतारीला.
तुतारी. अं, किती मतदान आहे या गावातलं?
ह्या गावातलं मतदान काय ते अठ्ठावीसशे काय.
अठ्ठावीसशे. किती टक्के झालं?
झाले अठराशे.
अठराशे झालं. त्यातलं किती तुतारीला पडेल?
अठराशे तुतारी आहे आणि बाराशे तेराशे पोत.
होय, बरंचसं झालंय. कशामुळं, काय कारण काय वाटते?
कारण गरीब माणूस आहे म्हणून दिलं ना त्याला.
गरीब माणूस आहे. तुम्ही तुतारीचे आहेत का नेमके शिंदे साहेबांचे?
आम्ही शिंदे साहेबाचे आहेत.
पण तरी तुतारीला दिले.
तुतारीला दिलं, ह्या बारी तुतारीला दिले.
कसं काय गाड्या?
तसं पुन्हा शिंदे साहेबाला देणार ना.
होय, म्हणजे असं असं चाललंय.
हां, असं झालं.
कौल कोणाच्या बाजूने?
कोण काय सांगता येते तसं नाही.
तुतारी की कमळ आहे? सांगताच येत नाही का?
हां हां
तरी अंदाजे?
नाही अंदाज सांगता येत.
बरं बरं. आता इथं टँकर चालू आहे म्हणतात रोहित पवारांचा, किती दिवसाला आहे?
आहे ना, आहे ना. म महिना झाला चालू आहे.
होय. अं, पाणी वेळेवर येते का?
येतो आहे. हा, होतो आहे ना.
तुम्हाला फायदा होतोय का? बरं बरं, मग आहे, काय अडचण नाही, शेतकऱ्यांना फायदा होतोय हे महत्त्वाचं आहे.
हा, मग पाच दिवसाला पाणी येतो एका एकाला. हां.
तर काय वाटतंय आता लोकसभेच्या निवडणुका? बरं बरं, तुम्ही बोला, कोण निवडून येईल आता?
काय बोलायचं लंक लंके येईन आणि कोणी.
अंदाज काय सांगतोय? लंकेच येईल.
हां, त्याला मतदान जास्त झालं आहे.
कशामुळे लंके येईल? जास्त झाले काय? बरं बरं बरं.
हां, चांगलं आहे.
लंके साहेबांचं काम चांगलं वाटतंय का तुम्हाला?
सामान्य माणूस आहे, कुठं झटवतो, एकटा भेटवतो कुणाला बी, दुसऱ्याला भेटायला दिली, पी एला विचार, कुणाला विचार, त्याला विचार, मग हे डायरेक्ट भेटू शकतो.
होय.
हां
आता अं, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार त्यांचं काम कसं आहे इथं?
हां, एकदम भारी,
भारी काम आहे.
एकदम चांगले आहेत.
बरं बरं बरं. म्हणजे काय काम आहे आता सध्या?
जे आत नड आहे वडीला पाणी पिणे सगळं पुरवतो, मग का अजून पाहिजे?
होय.
हां, रोज टँकर येते चालू इथून.
पाणी वेळेवर येते का? रोज येत का? तुम्हाला ब- लाभ होतोय ना पण?
होय. हां,
म्हणजे असं अं, टँकरचा अं, जे पाण्याचा फायदा आहे हे प्रत्येकाला होतोय का? म्हणजे असं विरोधक समर्थक असं काय समान?
तसं काय नाही, सामान्य वाटतो तो पाहिजे.
बरं बरं बरं. अच्छा अच्छा,
तसं कोणाची पार्टी वगैरे तसं नाही काय, कोणी सगळे भरतात
तसं नाही ना. हां, मग हा हे हे महत्त्वाचं आहे, अं, कारण सगळ्यांनाच पाणी भेटलं पाहिजे हे.
सगळ्याला.
हा, आणि शेतकऱ्यांचे काय हाल हवा आहे सध्या?
शेतकऱ्यात काय आता पाऊस नाही, पाणी नाही, काय लिंबा नाही, लिंबा भरला एक रुपया ती बी पता नाही कुठं आहे नाही काय नाही, नुसतं मंजूर काय द्यायचं तर नाहीच काही.
तर आता अं, लोकसभेच्या निवडणुकीत अं, ज्यांना तुम्ही मतदान केले ते निवडून जर आले तर त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुमच्या गावासाठी?
म्हणजे आमच्या काहीतरी गावात विकास करायला पाहिजे ना.
तरी काय काय विकास अं, रखडलेला आहे?
पाण्याचे आहे, कुठं रोडचे रस्ते, गरिबाचे काम असे अडकले करायला पाहिजे ना. हां, एवढंच अपेक्षा. शेतकऱ्याची अपेक्षा काय असते?
ही महत्त्वाचं आहे.
मालाला भाव देणे, भाव व्यवस्थित देणे, हीच शेतकऱ्याचे. हा, बाकी काही शेतकऱ्याचं. हां.
नमस्कार.
राम राम.
राम राम. तर आता या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, काय अंदाज काय आहे? कोणाला?
तसं आम्हाला काय नाही बाबा अंदाज.
नाही अंदाज? अंदाज काय सांगतोय गावातला, कोण निवडून येईल?
सुजय विखे.
सुजय विखे. तुम्हाला काय वाटते?
सुजय विखे.
होय. तुम्हाला काय वाटते? बरं बरं बरं. तर अंदाज काय, म्हणजे गावातला कौल कोणाच्या बाजूने वाटतोय?
चार तारखेला सुजय विखेच गुलाल घेणार आहे.
किती लाखांनी?
आता लीडचं नाही सांगता यायचं.
हा, मग तेच सांगा, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
लंके, लंके.
अं, हे तुमचं गाव कोणतं आहे?
पिंपरखेड.
पिंपरखेड. तर पिंपर गा खेड गावात जास्त कोणाची हवा होती इलेक्शनच्या टायमाला?
लंकेचीच.
लंकेचीच. किती टक्के चालले असते ना अंदाज?
साठ टक्के.
साठ टक्के. बरं बरं. कशामुळे लंके बरं, काय कारण काय?
काय नुसतं शेतीला बाजारभाव नाही, त्याच्यामुळं पक्षाकडे वळलेले लोक आहेत हे.
होय.
लंकेकडून काय अपेक्षा आहेत निवडून आल्यानंतर?
काय अपेक्षा, फक्त शेतीचे बाजारभावाची ह्याची त्याची, दुसरं काय नाही अपेक्षा. हा.
कोण येईल निवडून वाटतंय असा अंदाज?
आता निवडून अ, सुजय विखेच येईल.
कोणीच येऊ नका आणि काहीच नका म्हणावं मला ना.
कोणीच येऊ नका.
सुजय विखेंना.
सुजय विखे. फिफ्टी फिफ्टी झाले का घासून चालले जास्त?
आघाडीवर आहे ती.
होय, आघाडीवर आहे.
हो.
तर काय काय म्हणतात की इथं लंकेंचीच हवा होती.
नाही नाही, खोटं आहे ते.
नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
काय आणले?
आंबे गोड तोंड करायचं. हं.
कसे आहेत आंबे?
आंबे आहे सो एक एक सो
हा? शंभर रुपये किलो.
हा. हं, केस केसर आंबा आहे.
केसर आंबा आहे.
हा.
वा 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 वा, छान वास, वास छान येतो.
वास नाही, खाल्ल्या शंपन कळत नाही, गोड किती. हं.
म्हणजे असं तुमच्या रानातले आंबे आहेत काय?
मग आता काय तर रानातच तयार करावं लागते, आपण कामधंद करून पीक पाणी घालून. हं.
तर आता काय वाटतंय इकडं इलेक्शन झालंय आता, मतदान केलं का?
हा केलं की.
बरं, कसं काय वाटलं वातावरण? वा कोणाच्या बाजूने जास्त कौल वाटला?
नाही नाही, लय बेस्ट. आता काय सांगावं, त्यांचे नशिबी जे त्याचं.
नशिबी, पण तरी अंदाज काय वाटला?
नाही ना, आपलं ते नाही सांगता यायचं, मोरचं नका विचारू.
तुम्हाला काय वाटलं, कौल कोणाच्या बाजूने जास्त वाटला?
मोरचं काय आपल्याला कळत काय कळत
अहो, ब्रह्मदेवाला बी सांगता येत नाही काय होईल ते. आ- आ- आणि दुसरी गोष्ट अशी की एक जेट पोलवर येते सारं, परंतु हे काय नुसतं आ?
आंबा घेऊन जा.
बरं,
ते ते विचारायला तर आलेत ना ती. हा, तेच विचारायला आलेत.
गावातला कौल कोणाला आहे असं मला म्हणायचे.
हा, आता गावातून जास्त तुतारी चालली, पण अं, शेवटी पुढचं काय जातं, गाव सोडल्यावर पुढचं फकराबादचं काय सांगता येईल, जामखेडचं काय सांगता येईल, नगरचं काय सांगता येईल, असं आहे.
मग ते तुम्हाला कुकडीचं पाणी आणू आणि मतदान झालं की बघत सुद्धा नाही ते, बस का.
काय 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 म्हणले?
मतदान घेऊस तर म्हणते तुम्हाला कुकडीचं पाणी आणू कायमचं नळ्या टाकून, आणि मतदान घेतलं की बघत सुद्धा बघत नाही तर.
कोणी केलं असं?
तसं चाललंय आता सगळं पहिलेपासून तिचे हा
सगळीकडे चाललंय म्हणजे पहिले जे आमदार होते त्यांनी बी असंच केलं का?
तसंच आहे आता काय, आणि नास कुणी तर काय नसतं.
कोण निवडून येईन?
लंके साहेब येतील की निवडून.
होय. आता या भागात जास्त हवा कोणाची होती इलेक्शनच्या टायमाला?
इलेक्शनच्या टायमाला तशी पहिल्यापासून विखेची विखेंची हवा होती, पण त्यानंतर लंके साहेबांनी आपलं शरद पवार गटात प्रवेश केला. हां, मग तो तुतारीच्या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली आणि चांगल्या मताने निवडून येतील.
आता कर्जत जामखेडचे आमदार आहेत रोहित पवार, त्यांचं काम या या गावामध्ये पिंपरखेड गावामध्ये आहे का?
आता आम्ही मलठण शेजारी इथं चार पाच किलोमीटर आमचं गाव आहे, तिथून आलेलो आहेत आम्ही इथं. मग चांगलं काम आहे दादांचं तसं, फक्त जरा दादांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे आणखी.
अजून लक्ष दिलं पाहिजे.
हां, आणखी लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे इथं पा पाण्याची पिण्याची कशी सोय आहे सध्या?
आमच्या इथं गावाकडे आहे टँकर दादांचे चालू पाणी.
रोहित पवारांचे का?
हा, रोहित पवारांचे चालू आहे इथं.
किती दिवसाला आहे?
रोज चालू आहे, दोन दोन ट्रिपा दिवसाच्या करते, दोन तीन.
मग तर या ठिकाणी पिंपरखेडमध्ये पाठीमागे दादा पवार यांचा टँकर पाहिला, तर त्याविषयी आपण लोकांशी संवाद साधणार आहोत की पाणी किती दिवसाला येते, पाण्याचा लाभ होतोय का? नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, पिंपरखेड गावामध्ये जास्त कोणाची हवा होती इलेक्शनच्या टायमाला?
आता काय लंकेंचीच.
लंकेंची होती का? काय काय म्हणतात की विखे चालले जास्त असं.
आता जसे आप जे ज्या पळाले त्यांच्या हिशोबाने सांगतायत.
तर कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांचे काय काम आहेत का या गावात?
ठीक आहे, टँकर आला पाठीमागून. पाणी रोज पाच खेप आहेत.
टँकर किती दिवसाला येतोय? रोज पाच,
दोन टँकर, दोन टँकरला सहा खेप आहेत. हम्म.
म्हणजे पाणी भरपूर भेटते असं म्हणतात की काय काय म्हणले की टँकरच भेटत नाही आम्हाला.
पाण्याची काय अडचण नाही. नाही, मग ते भाजपचे असतील, त्यांना पाणी नाही. <laughs>
मग तसं काय होतं काय भेदभाव?
तसं नाही काय, सहा सहा खेप आहेत सगळ्यांना,
सगळ्यांना देतात का पाणी पण? म्हणजे विरोधक समर्थक तसं भेदभाव नाही ना?
अजिबात नाही.
तुम्हाला काय वाटतंय असं जास्त कोण चाललंय आता ह्या भागात?
आता जेच त्याचं ही लंके.
कौल कोणाला तुमचा? लंकेच.
हां, लंके.
तुमचा कौल कोणाला आहे? या इकडे, क- कौल कोणाला आहे?
लंके. लंके.
आता इथं टँकरवाले स्वतः आहेत, रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून ह्या टँकरने पाणी वाटप होत आहे. तर त्यांनाच आपण विचारूयात की कुठं कुठं पाणी वाटतंय, नेमकं कुठं कुठं पाणी वाटतं तुम्ही?
वस्त्यांनी.
कोणती कोणती वस्ती?
टोटल वस्ती आहे आपल्या गावातली. हो, गावामध्ये बी टाकतो.
आणि गावामध्ये
हो,
किती दिवसाला टँकर आहे?
रोजचे सहा टँकर आहेत.
रोजचे सहा. अं, म्हणजे पाणी जे लोक आहेत आता जे पाणी ज्यांना तुम्ही वाटतायत त्यांच्या काय प्रतिक्रिया?
त्यांचं समाधानकारक पाणी देतो आम्ही त्यांना. हो.
मग नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, तर काय वाटतंय आता कोणाचा गुलाल उधळेल?
आता वाटतं निलेश लंके साहेबाचा.
कशामुळं?
कशामुळं आता मा माणूस चांगला आहे आणि सर्वसामान्यात मिसळणार आहे, त्याच्यामुळं वाटतं तो येईन म्हणून. हं.
आता ही भाजप सरकारचे काय धोरणं वाटतं शेतकऱ्यांच्या बाबतीत?
शेतकऱ्याच्या बाबतीत कुठं त्यांचे ठोस निर्णयच नाहीत ना काय.
काय अपेक्षा काय आहेत शेतकऱ्यांच्या?
आता अपेक्षा म्हणजे का कांद्याला बाजार कधी भेटलाच नाही, बा इतर पिकावरला बी कुठलं ब बाजारच नाही त्यांच्याकडून मिळाला.
आता अ, पिण्याच्या पाण्याची कशी सोय आहे?
पिण्याचे पाणी सोय रोहितदादांच्या मार्फत चालू आहे आता, टँकर चालू आहे त्यांचे, रोहितदादांचे.
रोहित दादांचे, सुजय दादा विखेंचे बी टँकर चालू आहेत म्हणतात.
एक चालू आहे, एक चालू आहे त्यांचं आता सध्या चालू आहे, पण आता हे इलेक्शनचं हे जर झाला राडा की स जाईन त्यांचं सगळं.
किती दिवस झाले चालू आहे?
आणि हे चालूच असतं सारखं
किती दिवस झाले चालू आहे टँकर?
त्यांचं चालू झालं असेल, एक महिना झाला असेल.
रोहित पवारांचा
त्यांचं काय, त्यांना हाक मारली की त्यांचा टँकर येतोय,
किती दिवसाला येतो या? असं दरवर्षी येतोय का?
दरवर्षी येतो. हां,
म्हणजे विखेंचा दरवर्षी येत होता का?
नाही नाही.
काय काहींचं असं म्हणणं आहे की अं, सुजय विखेंचे सुद्धा या गावात टँकर चालू आहेत.
हम्म. आहेत ना, एक महिना झाला चालू आहे त्यांचं.
एक महिना. आणि रोहित पवारांचा?
रोहित पवारच्या जानेवारीपासून.
जानेवारीपासून, म्हणजे चार महिने झाले.
हा.
दरवर्षी टँकर असतो का ह्याच वर्षी?
रोहित दादाचे दरवर्षी.
दरवर्षी. अं, जास्त कामं कोणाची चांगली वाटली?
रोहित दादाचे ठीक आहे, रस्ते बिस्ते सगळीकडे आता त्यांचेच काम चालू आहे.
इथे रस्ते सुजय विखेंचे आहेत का रोहित पवारांचे आहेत?
नाही ना, दादांचीच मागणी खरी.
दादांची मागणी.
हा.
मग जास्त करून म्हणतात की इथं विखेंचीच काम आहेत, म्हणजे रोडची वगैरे.
नाही, आता शेवट सत्ता होती दादा, रोहित दादांनीच कामं मंजूर करून आणले, त्यांनीच ठीक केलेली होती, तेच आता करू चालू आहेत. हम्म.
रोहित पवारांची कामं आवडतात का नाही आवडत इथल्या लोकांना? म्हणजे असं खुश आहेत का लोक?
ठीक आहे आम्ही.
म्हणजे आवडतात म्हणायचं, खुश आहेत लोक का नाराज आहेत?
हा, सगळी. नाही नाही, अजिबात.